तो आहे. सर्वांनी या ध्वजाजवळ सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधरांचा सत्य शांतीचा ध्वज फडके उंच नभा, ध्वज फडके उंच नभा. मी पण तू पण येथे नाही, एकात्मेची देतो ग्वाही.
एकात्मेची देतो ग्वाही.
दे शांती चिर हृदया, ध्वज फडके उंच नभा,
ध्वज फडके उंच नभा.
रंग शुभ्र हा शांती सांगे, चक्र सुदर्शन सतत मागे.
चक्र सुदर्शन सतत मागे.
गा कीर्ती गा जगता, ध्वज फडके उंच नभा,
ध्वज फडके उंच नभा.
या सारी या झेंड्या खाली चक्रधराविन नाही वाली.
चक्रधराविन नाही वाली.
व्हा तल्लीन व्हा हृदया, ध्वज फडके उंच नभा,
ध्वज फडके उंच नभा. गोविंद प्रभूचे
स्मरण करोनी राऊळ मंडळ लागे चरणी.
राऊळ मंडळ लागे चरणी.
नमितो श्री प्रभुला, ध्वज फडके उंच नभा,
ध्वज फडके उंच नभा.
चक्रधरांचा सत्य शांतीचा, चक्रधरांचा सत्य शांतीचा
ध्वज फडके उंच नभा, ध्वज फडके
उंच नभा.
भगवान
श्री चक्रधर स्वामी की जय.